आपण पाहत आहात Satyadarshan News.
जेलमध्ये असलेल्या आसारामची पुस्तकं वाटून कोणते संस्कार मुलांना द्यायचेत? संतप्त पालकांचा सवाल. बलात्काराच्या गुन्ह्यासाठी आजन्म कारावासाची शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूचे संस्कार सरिता नावाचे पुस्तक उरण येथील जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांना वाटण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला. एवढंच नव्हे तर पूर्व प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना ते पुस्तक वाटून त्यावर परीक्षा घेण्याची तयारीही मुलांकडून करून घेण्यात येत आहे. घृणास्पद गुन्ह्याची शिक्षा भोगणाऱ्या आसाराम बापूविषयी अभ्यास करायला लावून शाळेतील मुलांवर कोणते संस्कार शाळेला करायचे होते, असा प्रश्न पालकांकडून उपस्थित केला जात आहे. जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट या शाळेत सेमी इंग्लिशने शिकणाऱ्या इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनीच्या पालकांच्या निदर्शनास ही बाब येताच लगोलग शाळेशी संपर्क साधला. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिकेची भेट घेऊन यावर चर्चा करण्यात आली. त्यावर वरून आदेश आहेत, मी काहीही करू शकत नाही, असे उत्तर प्रिन्सिपल यांच्याकडून देण्यात आल्याचं पालकांनी सांगितलं. मुख्याध्यापकांच्या या उत्तरानंतर पालकांनी निराश न होता पुन्हा शाळेच्या दादर येथील संस्थेशी संपर्क केला असता दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना दिलेली पुस्तकं शाळेने पुन्हा जमा करायला सांगितली. विशेष म्हणजे उरण मधील ही शाळा नामांकित शाळा असून ग्रॅज्युएशनपर्यंत मुलांना शिक्षण देते. त्याच शाळेत आसाराम बापूच्या पुस्तकांवर परीक्षा घेण्याचा हा प्रकार उघडकीस आला आहे. मात्र सध्या मुलांना देण्यात आलेली पुस्तकं पुन्हा घेऊन या आणि जमा करा, असे आदेश शाळेने दिले आहेत. महाराष्ट्रात संत महात्म्यांचा एवढा वारसा असताना आसाराम बापूसारख्या बलात्काऱ्याविषयी मुलांना धडे देऊन कोणते संस्कार मुलांना द्यायचे होते, असे सवाल आता पालक विचारू लागले आहेत. वरून जरी आदेश अस आलेला असला तरी मुख्याध्यापिकांनी याला विरोध का केला नाही, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या पालकांना पडले आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.